नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या निर्देशानुसार प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यभर नॉर्थ ईस्ट कनेक्ट हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. हा उपक्रम राज्यातील प्रमुख शहरांमध्ये पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, अमरावती, सोलापूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सांगली आणि कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये भारताच्या ईशान्येकडील सात राज्य सेवन सिस्टरमधील विद्यार्थ्यांचा अधिक व्यापक सहभाग नोंदवण्यात आला. सांगली आणि मिरज शहरामध्ये Walchand engineering college, Bharati medical college, government medical college या ठिकाणी शिक्षणासाठी आणि त्यानिमित्ताने सांगली जिल्ह्यामध्ये वास्तव्यास असलेल्या ईशान्येकडील राज्यांमधील विद्यार्थ्यांना सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण समारंभ, संचलन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विशेष निमंत्रित म्हणून सहभागी करून घेण्यात आले. यामध्ये आसाम, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड तसेच लक्षद्वीप या राज्यातील विद्यार्थी सहभागी झाले होते. मुख्य कार्यक्रमानुसार पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर आणि इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी विद्यार्थ्यांशी चहापानानंतर प्रत्यक्ष संवाद साधला. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.